Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
दिघंची हेरवाड महामार्गावरती अजूनही काही ठिकाणी सुरक्षेसाठी बॅरिगेट्स लावण्याची आवश्यकता असताना काही ठिकाणी लावले नसल्याचे निदर्शनास आले आहे. याचाच फटका रस्त्यावरील प्रवाशांना होत आहे. आज टाकळी ओढ्यावरती विद्यार्थी शाळेतून घरी परतत असताना वाऱ्याच्या वेगामुळे त्याचा तोल जाऊन तो ओढापात्रात कोसळला, त्यामुळे तो जखमी झाला आहे. वेळीच इतर नागरिकांनी त्याला सुखरूप ओढापात्रातून बाहेर काढले. त्यामुळे ओढापात्रावरती बॅरिगेट्स बसवावेत, अन्यथा आंदोलन करू, असे टाकळीचे माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील गुळवणे म्हणाले.
राज्य महामार्ग क्रमांक 153 येथे टाकळी ओढ्यालगत आज दुपारी 1 वाजता एका विद्यार्थ्याचा सदर ओढ्याच्या लगत पाण्यात पडून जखमी झालेला आहे. त्या ठिकाणी सलगरहून येणारे अनेक वाहनधारक, विद्यार्थी, शेतमजूर सर्व ये जा करत असतात. त्या ठिकाणी वारंवार मागणी करून देखील PWDने त्या साईडला बॅरिकेड लावण्याची आवश्यकता आहे. असे केल्यास त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता कमी होईल. त्यामुळे लवकरात लवकर PWDने त्या ठिकाणी बॅरिकेडची व्यवस्था करावी. भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करण्याची शक्यता आहे.